नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज आपण झटपट होणारा चना मसाला बनवणार आहोत, तेही कुठलं वाटण न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, 8 ते 9 तास मी चणे भिजत ठेवले होते. छान प्रकारे भिजले आहेत. आता मी शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी चणे घालते आणि चणे बुडतील एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी काही मसाले घेतले आहेत ते पाहूयात. तर 1 चमचा मी काश्मीरी मसाला घेतला आहे, 1 चमचा घरचा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि 1 चमचा मी चना मसाला घेतला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलं आहे, 4 ते 5 लसूण घेतले आहेत आणि पाव चमचा हिंग घेतला आहे, 1 बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि 1 बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. तर बघा, चणे शिजले आहेत, बोटाने दाबून बघायचे. त्यानंतर फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर लसूण घालून घ्यायचे आहे, त्याचसोबत कांदा घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होत आला की टोमॅटो घालून घ्यायचा आहे. छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. तर बघा, टोमॅटो आणि कांदा वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 3-4 मिनटं झाकण ठेवणार आहे. टोमॅटो आणि कांदा वाफेवरती असं शिजवून घेतला ना तर भाजीमध्ये कच्चा लागत नाही, त्यासाठी आधी झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाले ॲड करूयात. तर सर्वात पहिला मी हिंग घालते. पाव चमचा मी हिंग घेतला आहे. मिक्स करून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा मी काश्मीरी मसाला घालते, मिक्स करून घेते. त्यानंतर 1 चमचा मी घरचा मसाला घातला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद घालून घेते आणि शेवटला मी चना मसाला घालते आणि सर्व मसाले तेलावरती परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर शिजवलेले चणे घालून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. शिजवलेल्या चण्याचं पाणी बाजूला मी काढून ठेवलं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचसोबत मी कोथिंबीर घालून घेते. त्यानंतर चणे शिजवलेलं पाणी मी घालून घेते. अगदी थोडंसं पाणी घेतलं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. चांगल्या प्रकारे भाजी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर झाकण ठेवून भाजी मी शिजवून घेणार आहे. तर बघा, 5 ते 6 मिनिटांनंतर भाजी छान प्रकारे शिजलेली दिसते.
तर बघा, कुठलंही वाटण न वापरता भाजी किती छान मस्त झाली आहे. पुन्हा एकदा चमचा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे कढईला लागलेला मसाला एकत्र होईल. भाजी शिजली आहे, गॅस मी बंद करून घेते. तर बघा, अशा प्रकारे आपला झटपट चना मसाला तयार झाला आहे. आणि असेच घरचे मसाले वापरून साध्या सोप्या पद्धतीने चना मसाला नक्की करून पहा. कुठलंही वाटण न वापरता चना मसाला अगदी अप्रतिम होतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.